shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात जसा फरक आहे ना, तसाच तो भक्त आणि अंधभक्तात देखील आहे. आता हा andhabhakt हा शब्द आपल्या जरा जास्तच परिचयाचा आहे नाही का? अहो, अलीकडं अनेक तरुण आपल्या आईवडिलापेक्षा राजकीय नेत्यांचीच अधिक काळजी घेताना दिसतात, काळजी करताना दिसतात. जणू काही त्यांचा जन्म हा सतरंजा उचलण्यासाठीच झालेला असतो. अहो, आपल्या पोटापाण्याची काही सोय नसते, आपल्या नोकरी धंद्याची काही सोय नसते, त्याची चिंता यांना नाही, पण यांना नेत्याची चिंता. ही पोरं आपला नेता निवडून येईल की नाही, त्याला मंत्रिपद मिळेल की नाही याच चिंतेत असतात. त्यांचे बाप मात्र पोरांच्या पोटाची काळजी करीत असतात, त्यांच्या नोकरी धंद्याची चिंता असते त्यांना. पोरगा मात्र कोण निवडून येणार, कोण पडणार याची आकडेमोड करीत बसलेला असतो. अहो, मोठमोठ्या शर्यती पैजा लावत असतो. हे प्रकरण केवळ पैजेपुरते थांबत नाही. अहो, काही जण तर देवाला नवस देखील बोलतात. आता असं नवस बोलून किंवा नवस सायास करून जर निवडणूक जिंकता येत असते तर भल्या भल्या नेत्यांनी एवढा खटाटोप कशाला केला असता हो? सगळा पैसा या नवसासाठीच उधळला नसता काय? नाहीतरी निवडणुकीत पैशाचा पाऊस पडतोच की, कसा पडतो ती तुम्ही पाहिलेला आहे. आता असं नवस सायास करणं ही भक्ती की अंधभक्ती, श्रद्धा की अंधश्रद्धा? अहो, आपल्या देशात अंधभक्ताची फार मोठी आधीपासूनच गर्दी होत आहे. ही भक्ती कुठल्या देवांसाठी नाही हो, राजकारणातील माणसांची केली जाते. हे सगळं करताना काही मर्यादा तरी असायला हवी की नको? अहो, काही लोक तर देवाला असं काही नवस बोलतात की माणूस थक्क होऊन जातो. छत्तीसगडमध्ये असा एक प्रकार समोर आला आहे. इथल्या एका तरुणानं चक्क आपलं बोट देवीला अर्पण करण्याचा नवस बोलला. अहो, नुसता नवस बोलला नाही, त्यानं तसं केलंही. यावेळी भाजपला निवडणूक जिंकणं तसं कठीण होतं. भाजप पुन्हा सत्तेत येईल का नाही हेही सांगता येत नव्हतं. त्यामुळं नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होतील की नाही याची अनेकांना काळजी होती. याच काळजीतून हा नवसाचा एक वेगळा प्रकार घडला आहे. छत्तीसगडमधल्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या गावातील कालीमातेच्या मंदिरात जाऊन स्वतःचे बोट दान केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला आहे. दुर्गेश पांडे असं या कार्यकर्त्याचं नाव आहे. अहो, 30 वर्षाचं वय आहे याचं. भाजप सत्तेत येते, पुन्हा मोदी पंतप्रधान होत आहेत हे लक्षात आलं आणि छत्तीसगडच्या बलरामपूरमध्ये ही घटना घडली. बलरामपूर जिल्ह्यात एक डिपाडीह म्हणून गाव आहे. या गावामधल्या दुर्गेश पांडे या तरुणानं उजव्या हाताची करंगळी मंदिरात देवीला अर्पण केली. तिसऱ्यांदा भाजपचे सरकार स्थापन व्हावे ही आपली इच्छा होती, यासाठी आपण देवीला नवस बोललेलो होतो. इच्छा पूर्ण झाली.
आता त्याचा पुढील त्याला उपचारासाठी अंबिकापूर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलेला आहे. उपचार चालू राहतील. पण काय म्हणावं तरी काय याला, श्रद्धा की अंधश्रद्धा, भक्त की andhabhakt? अहो, विज्ञान युगात आपण वावरतो याची तरी काही जाणीव ठेवायला हवी की नको? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो कृपया आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा. जाता जाता एक लाईक नेहमीप्रमाणे अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.